नमस्कार, मी रेखा लोले. मी एक हनुमंताचा पाळणा गाणार आहे. पहिल्या दिवशी झाला आनंद, माया अंजनी भोवती वनात, शिव शिव जप करी वनात, पोटी जन्मला बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मला बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्यधराया मारुती गेला, इंद्रयुद्धाशी धावूनी आला. सूर्यधराया मारुती गेला, इंद्र युद्धाशी धावून आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावूनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला. पिता वायू धावूनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा तो बंद केला, एक क्षण वारा तो बंद केला. वर मागुनी देतो देवाला, वर मागुनी देतो देवाला. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगती खून, अंजनी माता सांगती खून, बाळ आहे तुला गुप्त कपीन, बाळ आहे तुला गुप्त कपीन. जो जो ओळखील तुझी जन्म खून, जो ओळखील तुझी जन्म खून, जाऊनी धरावे त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. धावूनी धरावे त्याचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळवली लंकेत, रामवनात शोधू लागला. रावणाने सीता पळवली लंकात, रामवनात शोधू लागला. हनुमंत त्याच्या दृष्टीस पडला, जो बाळा जो जो रे जो.
हनुमंत त्याच्या दृष्टीस पडला, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखली वारणाची गुप्ता जन्म खून. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखली वारणाची गुप्ता जन्म खून. मारुतीला झाली त्याची आठवण, मारुतीला झाली त्याची आठवण. प्रभू रामचंद्राचे धरले चरण, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामचंद्राचे धरले चरण, जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत आला, सीतामाई होती अशोकवनाला. दास हनुमंत लंकेत आला, सीतामाई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, रामाची मुद्रिका दावी मातेला. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीतामायेशी, आज्ञा द्यावी मज फळे खाण्यास. मारुती बोले सीतामायेस, आज्ञा द्यावी मजा फळ खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो. मारुती गेला रावण भेटीला, शेपुटेचे आसन रचू लागला. मारुती गेला रावण सभेला, शेपुटीचे व आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच झाला, जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा तो उंच झाला, जो बाळा जो जो रे जो. रागा रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला. रागा रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला. मारून टाका त्या वानराला, जो बाळा जो जो रे जो. मारून टाका त्या वानरला, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केली टिपण, मारुतीचे केले लंका दहन. ब्रह्मदेवाने केली टिपण, मारुतीने केले लंका दहन. हनुमंताच्या चरणी लागून, हनुमंताच्या चरणी लागून, रामा हाती दिले ब्रह्मलेखान, जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम परस राम नाम जपता, राम परस राम नाम जपता. झुला झुलवी अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो.
झुला झुलवी अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवी अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.